आपेगाव येथून संत ज्ञानेश्वर माऊलींसह त्यांच्या मातापित्यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. चुंबळी घाट पार केल्यानंतर बाल वारकऱ्यांनी मनोरा रचत वारीमध्ये आनंद घेतला. यावेळेस वारकऱ्यांचा आनंद द्विगुणित झाल्याचं पाहायला मिळालं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश वायभट यांनी. पाहूया.
आषाढी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी अ, राज्यभरातून ज्या दिंड्या आहेत त्या पंढरपूरच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर वारकऱ्यामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची जन्मभूमी असलेल्या आपेगाव येथून हा पालखी सोहळा जो आहे तो पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. मात्र कुठलाही चेहऱ्यावर थकवा नाही, एक आनंद आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे जे बाल वारकरी आहे यांनी हा अनोखा मनोरा जो आहे तो तयार केलेला आहे आणि अ, अनेक दिवसाचा पायी प्रवास करत अ, कुठलाही या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सगळं सर्वत्र आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. कुठलाही टेन्शन त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. एकंदरीत आपण जर पाहिलं तर किती दिवसाचा पायी प्रवास असतो,
खऱ्या अर्थानं आमच्या ज्ञानराज माऊलींच्या जन्मभूमीहून आठशे अठ्ठेचाळीस वर्षाची ही वारकरी संप्रदायाची परंपरा माऊलींच्या पंजोबापासून चालत आलेली ही वारी आणि या वारीचं एक सार्वजनिक स्वरूप ज्ञानोबारायांनी केलं. आणि हा सोहळा पंढरपूरला जात असताना तुम्ही म्हणता थकवा, थकवा येण्याचं कारण का नाही तर लागला टकळा पंढरीचा काही एकादशी आषाढी या संतोक्तीप्रमाणे त्या भगवान परमात्म्याला सुद्धा काही भेटेन माझा मायबाप या संतोक्तीप्रमाणे त्याला सुद्धा आमची ओढ लागलेली आहे.
आठ दिवसाचा प्रवास झाला, थोडासुद्धा थकवा जाणवला नाही.
अ, भगवा पताका घेत अ, ज्ञानोबा माऊलींचा जयघोष करत आता ही पालखी जी आहे ती पायवारी जी आहे ती आता पंढरपूरच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळते. लोकशाही न्यूजसाठी सुरेश भट, पाटोदा.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.